तर हे आहे पात्रची भाजी. बघा कशी उगवते ते. हे बघा, अशी भाजी उगवते ही पात्रची. खायला थोडी करवट पण खूप छान लागते. आणि जे पाले बघा कसे आहेत, काटेरी असे पाले आहे त्याचे. हे बघा, खूप छान असं भाजी आहे ही. गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पात्रच्या भाजीबद्दल माहिती सांगितलेली आहे. आज पात्रची भाजी दाखवते. बघा कशी उगवते ती शेतामध्ये. ह्याला पेरावं लागत नाही, ही भाजी आपोआप उगवते. हे बघा किती छान भाजी असं आलेली आहे. हिची पानं बघा कशी आहेत. हे बघा पान खूप छान असं आहे, काटेरी आहेत आणि असे गड्डे गड्डे उगवते शेतामध्ये. हिरवीगार अशी भाजी आलेली आहे. ही भाजी खाल्ल्यास किडनी स्टोनसारखे आजार होत नाहीत, कंबर दुखत नाही, शरीराला पौष्टिक अशी आहे. खूप सुंदर हिरवीगार अशी आलेली आहे भाजी. बघा, हे असे गड्डे असतात ह्या भाजीचे, छोटे छोटे येऊन परत जरा मोठे होतात. हे बघा, खूप छान असं भाजी आलेली आहे. हे बघा किती छान असं भाजी आली आहे, खूप छान आहे भाजी.